आत्या भाय.
ए आता नाही, आठा भाय.
ओके बाय आठ्या भाय.
ए नमस्कार बायलो, नमस्कार नमस्कार. तर मी आठा भाय, अंडरवर्ल्डचा याक्का, कळलं तुला? आणि ही माझी बहीण बेबी.
काय मंडळी.
आज तिचा प्रथम मर्डर सोहळा आहे. आज ती अंडरवर्ल्ड मध्ये इन होणार आहे. यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
म्हणजे काय?
हिची जाम इच्छा होती, हिची जाम इच्छा होती की पहिला मर्डर जो आहे ना तो सेलिब्रिटीचाच करायचा. तर मी त्या सेलिब्रिटीला बोलावलाय. अरे घेऊन आले त्याला.
अरे लवकर
ए चला आणि बाहेर ना कडी लावा.
Okay okay,
ए
मला जाऊ दे ना घरी.
आता वाजले की 12. हा कोण आहे रे? हा पेन्सिलची अशी छालट काढलेला टकलू, हा सेलिब्रिटी आहे?
खरंच मी सेलिब्रिटी आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात मी काम करतो.
अच्छा अच्छा, म्हणजे तो सुपरस्टार बने काम करतो तो सो.
हा हा
हायला म्हणजे एवढी वर्ष मी बागेत दुर्वा उपटल्या. म्हणजे काही नाही, काही नाही, मला जाऊ दे, मी जातो इकडून.
ए काय जाऊ द्या जाऊ द्या, मग इथे आलास कशाला?
ऍक्च्युली महाराष्ट्राच्या हास्य जत्रापेक्षा 700 रुपये जास्त देत होते इकडे. म्हणजे माझा टोटल पर डे 2100 रुपये झाला असता. 2100 रुपये वर TDS सुद्धा डिडक्ट होणार नाही. या आनंदात मी इकडे आलो आणि हे काहीतरी भयानकच दिसते. कोण आहात तुम्ही? कोण आहात?
तू मला ओळखलं नाही?
नाही ओळखलं मी तुम्हाला.
तू मला ओळखलं नाही?
शब्दांवरचा जोर जरी चेंज केला तरी नाही ओळखलं हो मी तुम्हाला.
बेबे
यस!
टाळी काय देते? मी कोण आहे ते सांग.
हा सांगते ना, मी सांगते. तू याला ओळखलं नाही?
आई शपथ नाही ओळखला मी याला.
अरे एक डास चावला म्हणून मोहल्ल्यातल्या सगळ्या डास आडनावाच्या लोकांना गोळा करून जाम फटकावला होता तो अट्टा भाई.
वाटा.
याका बिल्डरने 20 रुपये खंडणी कमी दिली होती तेव्हा 10व्या मजल्यावरून त्याला दोनदा खाली फेकणारा आमचा अट्टा भाई.
अरे ज्याला चिंदीगिरी बिलकुल आवडत नाही असा हा आट्या भाई.
चिंदगिरी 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 चिंदगिरी, नको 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 नको.
शिंदे गेले.
दादा तुझी चिंदीगिरी जास्त होते. आणि या टाकू
मी बोललो, वाचलं यांच्याबद्दल पेपरात. खरंच मी तुम्हाला पाय पडू का तुमच्या? ऐका ना, माझ्याकडे काही नाही हो, प्रॉपर्टी सुद्धा नाही हो. साधी एक लॅपटॉप आहे, त्याच्यावर मी स्किट लिहितो, तो सुद्धा सध्या बंद आहे हो. म्हणून मी असा उघडा ठेवतो आणि लोक बघतील म्हणून आतमध्ये पेनाने असं लिहित असतो सगळं. आई शपथ सांगतो, माझ्या घरच्याने फोन करून खंडणी मागितलं तरी ते खंडणी देणार नाहीत, तुम्हाला सांगतो. माझी बायको तर फोन उचलत सुद्धा नाही, कारण इन्कमिंग फ्री झालं ह्याच्यावर अजून तिचा विश्वासच बसलेला नाही हो. अजून ती 16 रुपये इन्कमिंग या जमान्यातच आहे हो. प्लीज मला
ए रडू नको. अरे अरे अरे
काय चिंदीगिरी चालली आहे हा? दादा माझ्याबद्दल सांग ना.
ऐका ना, ऐका ना, मी काही केलेलं नाही, मला सोडा, मी काही केलेलं नाही हो.
अरे, ही माझी बहीण.
यात मी काही केलेलं नाही, तुमच्या आईला ओळखत पण नाही हो मी. आईच्या
तसा नाही काय, ही माझी बहीण आहे आणि हिचा ना आज मोठा दिवस आहे.
ही काय वेगळा सूर्य घेऊन फिरते का?
अरे तसा नाही रे, आज ही कशी आज अंडरवर्ल्ड मध्ये एंट्री मारले ना, मग आज तिचा ना पहिला मर्डर आहे.
ह्या पहिला मर्डर करणार आहेत, मग मला कशाला बोलवलं इथे? म्हणजे ती मर्डर करत असताना मी बाजूला स्किट करायचंय का? अरे तू काय करतो?
काय करते सगळं?
ऍक्च्युली त्याचं थोडं कन्फ्युजन झालेलं माझं.
कन्फ्युज! मी कन्फ्युज नाहीये,
दादा मला माहिती आहे तू कन्फ्युज नाही आहे ते.
नाहीये. याला सांग मी कन्फ्युज नाहीये.
मी सांगते दादा, तू चिडू नको. अरे टाकू, तू यादा झाला काय? दादा समोर काय पण बोल, पण कन्फ्युज शब्द बोलू नको, कळला? दादा चिल्लाय रे तू, एकदम आराम आता, शांत. हा व्हेरी गुड.
बेबी तू तयार आहेस?
हा हा दादा पाया पडते.
अरे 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 दोनच आहेत.
अरे दुसरा राहिला. अरे अरे शूजची लेस बनते ना मी. आता बोल
मोठी झालीस तू.
अरे बापरे.
आज खांद्याच्या दादाला दादा लावून तू खांदा लावलास,
दादा. काय काय तू चुकलाय, तू वाक्यालाच खांदा दिलायस. असं वाक्य नाही आहे ते.
मग कसं वाक्य आहे ते?
आज तू दादाच्या खांद्याला खांदा लावून मर्डर करणार आहे, असं वाक्य आहे ते.
तेच आता आली काय त्याच्यात?
यस!
आज हा सोहळा बघायला आई दादा पाहिजे होते.
ओ दादा,
आई दादाला आज मी खूप मिस करते. आई दादा बघ आपली एवढीशी पोर किती मोठी झाले आणि किती टकली पण झाले.
तू तयार आहेस?
हो दादा, हो दादा,
तू तयार आहेस? यस. आता
काय
हे घे, कर मर्डर. आता का कांदा फोडी खेळणारच?
नाही नाही नाही,
सरळ बोला. ए, याच्याने तू त्याचा नाकपूस आणि ह्याच्याने मी ना पाठ खात होतो.
चालेल.
याच्याने मर्डर कर.
हा दादा, सॉरी.
हे घे, हे घे, आपल्या पूर्वजांचा आहे. आपल्या पूर्वजांनी ह्याच्याशी अनेक मर्डरी केल्या. आज तू कर.
तुमचा काहीतरी गैरसमज झाला यार, कन्फ्युजन झालंय काहीतरी. ऐका
कन्फ्युज नाहीये मी कन्फ्युज नाहीये.
अरे दादा, चिडू नका, चिडू नका.
मला फक्त कन्फ्युजन वाटलं म्हणून मी केलं.
परत कन्फ्युज, परत कन्फ्युज केला तुम्हाला, परत कन्फ्युज केलास. आता याला सोडणार नाही.
बरं झालं तुम्ही आलात ते. अरे यार Sameer Choughule सेलिब्रिटी यार, मारतात यार, बघा ना यार प्लीज.
अरे पाशा टारक्या काका, पाया पडतो. हा एक नंबर आला या, वाजव रे.
ठीक आहे ठीक आहे, बस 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 बस
बस.
बस बस.
बस.
हे काका आहे तुमचा?
हो रे हो, माझा काका आहे. भारत आला, त्याच्या वेलेवर आला तू. नाही म्हणजे असा विधी जस्ट स्टार्टच केलेला, ह्याला मी असं भोगसवणारच होते, तेवढ्यात तू आला.
काय करणार होती तू?
भोगसवणार होते.
बॉक्सवणार होती?
हा.
अरे त्याच्या आधी आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे ये तू बाहेर ये, बाहेर ये, बाहेर उभा राहा ये.
रीती रिवाज असा शब्द काय?
अरे रीतिरिवाजाप्रमाणे ज्याचा बळी द्यायचा आहे त्याच्या आपल्याला छातीवर असा तो घोडा कोरावा लागतो ना सूर्याने.
अरे कुठले रीती रिवाज आहेत? छातीवर घोडा कोरायचा आहे? नाही नाही, मी नाही देणार माझी छाती.
अरे टाकू घोडा म्हणजे ते आपला पिस्तूल गन रे, गन गावठी कट्टा.
अरे नको यार माझ्या छातीवर नका.
अरे चाल इकडे दे, छाती दे इकडं, छाती दे.
अरे काय दे, काय 5 रुपये उधार मागतो काय? छाती द्या कसं काय म्हणतो?
चल
हे नाही, मला छातीवर काय?
अरे काका, अरे त्या छातीवर जागाच ना घोडा काढायला.
काय?
अरे यांनी सगळे स्वल्पविराम काढून ठेवल्यात.
अरे स्वल्पविराम नाही, केस आहे छातीवरचे. छातीवर स्वल्पविराम कुणी काढतं काय? मी नाही जाणार, माझी छाती नाही जाणार.
आता याला घोड्यांनी गोळ्या घालते.
एक मिनिट, तुम्ही आरामात करा, मी आपला बाहेर आहे, करून घ्या. आत्या.
ऐका ऐका ना तुम्ही असे, थांबा, ऐका ना, अब्रप्टली कसे जाता मध्येच?
हा हा, ह्याच्यापेक्षा जास्त पाठांतर परवडत नाही, दुसऱ्यांच्या स्किटमध्ये तर अजिबात नाही. तू पैसे देणार आहे?
तुझ्या स्किट मध्ये दिले मला.
ए अटॅक करून घेते, चला.
हा मग काय?
अरे चाचा, ए चले आता काय जास्त टाइमपास करू नको, डायरेक्ट डोक्यावर घोडा लाव आणि डायरेक्ट गोळ्या घाल.
चाचा
अरे नको.
नाही रे दादा, मजा नाही येत असं डायरेक्ट गोळ्या घालायला, काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
मजा नाही येत.
नाही
मी एक काम कर, बांबू घे आणि डायरेक्ट डोक्यात टाक, डायरेक्ट गेम खलास.
अरे काय बोलताय यार तू?
नाही रे दादा, असं ना मर्डर रंगला पाहिजे रे दादा, मर्डर रंगला.
अरे काय एकांकी काय रंगला पाहिजे म्हणायला? अरे काय
अरे या
एक काम कर, डोक्यात ना दगड घाल.
नाका रे, दगडाच्या डोक्यावर दगड कसा घालणार ना? एक काम कर ये दादा, मला एक आयडिया सुचली आहे.
हा
माझ्या हातातली गाणं आहे ना याच्या हातात देऊन माझ्या हातात कायच नाही. मग बघ कसं मर्डर रंगत ते काय मग काय
माझ्या
दे इकडे, इकडे.
घ्या.
ए हे घे, चल पकड. ए चल पोलीसदार.
गन फेकून मारे ना,
ए आणि गोळ्या का पाण्याबरोबर घेशील? हा चाल गोळ्या घाल.
गोळ्या काढायला लागतील ना मारा.
अरे गोळ्या कशाला काढतो? अरे डायरेक्ट असा ताणव ना.
तानव
अरे
दानव दानव.
एक तर तुमची भाषा वर ही सिच्युएशन, माझ्या कन्फ्युज झालो यार, मी खरं सांगतो यार.
Confuse!
दादा दादाची.
Confuse! Confuse! मी कन्फ्यूज नाहीये. आणि आता इथे जर कोण कन्फ्यूज बोलला तर मी स्वतः आठ्या भाई डोक्यात गोळ्या घालीन. हा माझा शब्द आहे, समजलं? ए चाल गोळ्या घाल.
हा दादा बोल, तुझी शेवटची इच्छा काय आहे ते?
माझ्या खूप इच्छा आहेत मनात, मला कळत नाही काय करायचं. विचारांचं काऊर माजलंय माझ्यावर, मला गोंधळ झाला हो मनात, काय सांगू तुम्हाला. माझं किती हे झालंय ते, काय ते गोंधळला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तो?
काय म्हण?
कन्फ्यूज.
बोलला, हा बोलला, हा कन्फ्युज बोलला. आता तुम्ही काय म्हणाला होतात? इकडे कन्फ्युज जो म्हणेल त्याला तुम्ही गोळ्या घालणार, तुम्ही स्वतःला गोळ्या घालणार म्हणजे?
अरे टाकू यादा झाला काय दादा? स्वतःला कशा गोळ्या घालून देईल?
नाही नाही, पण शब्द आहे ना, आठ्याबाईचा शब्द आहे, म्हणजे घालायला पाहिजे आता गोळ्या.
नाही नाही टाकू, तू चुकीचं बोलतो दादा.
अरे असं का? क्षमा सही आहे.
हा आता बसता शब्द आहे. मी कन्फ्यूज बोललो म्हणजे मी मला गोळ्या घालणार.
नाही दादा नाही, तू त्याचं नको ऐकू.
मी मला गोळ्या घालणार.
अरे दादा नको ऐकू. अरे दादा, दादा काय केलं रे ये?
मी मला गोळ्या का मारल्या?
कारण तू कन्फ्युज शब्द बोलला.
अरे सगळं कन्फ्युजिंग आहे यार. <laughs> आहे ते.